New Express News twenty four, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
इचलकरंजी येथे विश्व हिंदू परिषद दुर्गा वाहिनीच्या वतीनं सात दिवसांचं शौर्य प्रशिक्षण वर्ग सुरू आहे. यामध्ये नियुद्ध, दंड, यष्टी, छुरिका, दांडपट्टा याचं विशेष प्रशिक्षण दिलं जात आहे. या वर्गाचाच एक भाग म्हणून या प्रशिक्षण वर्गाच्या सांगता समारंभाच्या पूर्वसंध्येला राजर्षी शाहू महाराज पुतळा ते महात्मा गांधी चौकापर्यंत भव्य शौर्य संचलनाचं आयोजन करण्यात आलं होतं. संचलनात अग्रभागी भगवा ध्वज आणि भारत मातेची वेशभूषा धारण केलेली दुर्गा सर्वांचं लक्ष वेधून घेत होती. या संचलनात दोनशे पन्नासहून अधिक दुर्गा सहभागी झाल्या होत्या. हे संचलन शिवतीर्थावर पोहोचल्यावर ते छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. तसेच घोषणाबाजी करत संचलनात सहभागी दुर्गांवर पुष्पवृष्टीही करण्यात आली. सहभागी दुर्गांनी ठिकठिकाणी नियुद्ध, दंड, यष्टी, छुरिका, दांडपट्ट्याची प्रात्यक्षिकं सादर करत शौर्य प्रदर्शन घडवलं. या शौर्य संचलनाचं नागरिकांनीही ठिकठिकाणी उत्स्फूर्तपणे स्वागत केलं. महात्मा गांधी चौकात या संचलनाच्या समारोपाचा कार्यक्रम झाला. यावेळी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे विभाग सहकार्यवाह भगतराम छाबडा, दुर्गावाहिनी प्रांत सहसंयोजिका गायत्री कुंभार, संजय मुद्राळे, जिल्हा उपाध्यक्षा सुचित्रा कुलकर्णी, मातृशक्ती जिल्हा संयोजिका अरुणा माने यांनी मनोगत व्यक्त केली. किशोर चव्हाण यांनी स्त्री शक्ती दुर्गांनी सक्षम होऊन समाजाला योग्य दिशा देण्याचं आवाहन केलं. यावेळी वर्गाधिकारी ॲडव्होकेट मृणालिनी पडवळ, मातृशक्ती सहसंयोजिका अर्चना रानडे, वर्गपालक विजय देशपांडे, विभाग संघटक रामचंद्र जोशी, राजलक्ष्मी आमने, रेवती हनमसागर, शिवाजी व्यास, सुजित कांबळे, तमन्ना पांडे, अमित कुंभार, सुजित कांबळे उपस्थित होते.